दाल में कुछ काला है. बिहारच्या निकालावर आता Nana Patole यांनी शंका उपस्थित केल्याचं बघायला मिळत आहे. निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बिहारमध्ये एनडीएचं सरकार आल्याचं पटोलेंनी म्हटलंय आणि बिहारच्या निकालावरून तरी विरोधकांनी डोळे उघडावे असं एकनाथ शिंदे म्हणतात. महाराष्ट्राच्या जनतेप्रमाणेच बिहारमध्ये सुद्धा जनतेनं बहुमत दिलं असंही एकनाथ शिंदे यांचं म्हणणं.
की महाराष्ट्राचा जो ट्रेंड होता त्याच पद्धतीनं बिहारमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाच्या कृपेने एनडीएला कशी मदत होईल त्या पद्धतीचं काम झालेलं आहे. निवडणूक आयोगाला लोकशाही संपवायची आहे का, हा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं पाच वाजताच्या नंतरचे फुटेज न देणं, जसं दहा टक्के मतदान जसं महाराष्ट्रात नंतर वाढवले तसे दहा टक्के मतदान बिहारमध्ये वाढवले गेलेत आणि तिथंच हे सगळं समीकरण झालेलं आहे.
हे विरोधक याच्यावर देखील टीका केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांचं काम नेहमी टीका करण्याचं आहे. आता तरी त्यांचे डोळे उघडले पाहिजे, आता तरी त्यांचे त्यांना सुबुद्धी आली पाहिजे. कारण महा जसं महाराष्ट्रातल्या जनतेने जसा थम्पिंग मेजॉरिटी दिली, तशीच बिहारच्या जनतेने देखील थम्पिंग मेजॉरिटी दिली. मी बिहारमध्ये जाऊन बोललो होतो की बिहार के इलेक्शन में, चुनाव में थम्पिंग मेजॉरिटी मिलेगी, वैसे ही थम्पिंग मेजॉरिटी मिल गई है. इसलिए मैं बिहार की जनता को धन्यवाद देता हूँ.